सर्वांना मानाचा जय भीम. खामगावमध्ये जातीय अत्याचार थांबायला नाव नाही. अजय सोनटक्के पाळा खडकी या गावामध्ये बौद्ध तरुणाला ट्रॅक्टरचे नांगरणीचे पैसे मागितले म्हणून काही गावगुंड्यांनी बेदम मारहाण केली. खामगावमध्ये दोन दिवसापूर्वीच एवढी मोठी जातीय अत्याचार घडून अख्खं खामगाव आणि बुलढाणा जिल्हा बंद केला. हे असतानाच आता ताजी घटना खामगावमध्ये पुन्हा घडली. कायदा सुव्यवस्थेचा या ठिकाणी धाक आहे का नाही आहे? पोलीस प्रशासन काय करते त्या ठिकाणी? खुल्लेआम जातीवादी बौद्ध आणि दलित तरुणांना बेदम मारहाण करत आहेत. याकडे पोलिसांचं मात्र डोळे झाक आणि डोळ्यावर पट्ट्या ठेवून अशा घटनेकडे दुर्लक्ष करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. अनेक दिवसापासून खामगाव आणि बुलढाणा जिल्हा जातीवादी जिल्हा म्हणून अनेक घटना या ठिकाणी घडल्या. पोलीस प्रशासनाला आम्ही आवाहन करतो, तुम्हाला जरी कोणाचा दबाव असेल आमदार खासदाराचा, तर आमदार खासदाराचा बाप पॅन्थर आहे, आमदार खासदाराचा बाप पॅन्थर आहे. कोणाच्या दबावात येऊन या गावगुंड्यांना तुम्ही पाठीशी घालायचं काम करू नका, अन्यथा महाराष्ट्रभर याचा प्रतिसाद उमटल्याशिवाय राहणार नाही. खामगावमध्ये गेल्या अनेक दिवसापासून दलितांवर या ठिकाणी अन्याय अत्याचार चालू आहेत. जातीय मानसिकतेतून या घटना घडत आहेत, तरी सुद्धा आरोपी मोकाट घुमतात. आरोप्यांना पाठीशी घालण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. पोलीस प्रशासनाला आम्ही मागणी करतो, तात्काळ पोलीस अधीक्षकांनी या घटनेची गंभीर दखल घ्यावी. ज्या आरोप्यांनी या अजय सोनटक्केला मारहाण केली त्यांना त्यांना अटक करावे, अन्यथा पुन्हा खामगाव बंद जिल्हा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा इशारा देतो. आंबेडकर चळवळ काय आहे हे तुम्ही खामगावमध्ये पाहिली, पुन्हा खामगाव बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा इशारा देतो. तात्काळ या बौद्ध तरुणाला न्याय देण्याची भूमिका घ्या. ज्या जातीवाद्यांनी मारहाण केली त्यांना अटक करा. या गोरगरिबाला न्याय देण्याची भूमिका घ्या. अरे पा ट्रॅक्टर मागितलं, मारलं, नांगरणी शेतीमध्ये वावरात केली, त्याचे पैसे मागितले तर गुन्हा केला काय? एवढ्यासाठी तुम्ही मारहाण करता, याचा धिक्कार असो. गृहमंत्र्याला आम्ही मागणी करतो, महाराष्ट्रात तुमचं नियंत्रण नाही, तात्काळ दलितांवर अन्याय अत्याचारावर आळा घालण्याचं काम करा, अन्यथा तुम्हाला सुद्धा या महाराष्ट्रात महागात पडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. खामगावमध्ये अजय सोनटक्केला मारहाण झाली त्याचा मी निषेध करतो. तात्काळ पोलीस प्रशासनाने न्याय देण्याची भूमिका घ्यावी, अन्यथा अकोला जिल्हा पेटला की अख्खा महाराष्ट्र जिल्हा पेटल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. जय भीम.